नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
दानोळीतून जुगार अड्ड्यावर जयसिंगपूर पोलिसांचा छापा, एक लाख अकरा हजारचा मुद्देमाल जप्त, आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल. दानोळी तालुका शिरोळ येथे पत्त्याच्या पानांची रमी जुगार खेळणाऱ्या आठ जणांवर पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल व दोन मोटरसायकल असा एक लाख अकरा हजार आठशे वीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. शिवाजी राजाराम माने वय तीस, इक्बाल दस्तगीर महात वय वर्ष एकोणचाळीस, हैदर सुलेमान नदाफ वय वर्ष एकोणपन्नास, कादर खान अलाउद्दीन विजापुरे वय चौतीस, शब्बीर अब्दुल जमादार वय छप्पन्न, फखरुद्दीन मोहम्मद धंदर्गी वय चाळीस, नागेश रघुनाथ एडके वय पंचेचाळीस, सर्जेराव श्रीकांत कांबळे वय चव्वेचाळीस, सर्व राहणार दानोळी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घराजवळ पत्र्याच्या शेडमध्ये पत्त्याच्या पानांचा रमी जुगार खेळ सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानं तेथे छापा टाकून या आठ जणांच्यावर कारवाई करून पोलिसांनी रोख अठरा हजार आठशे वीस रुपये, अठ्ठावीस हजार रुपयांचे पाच मोबाईल व पासष्ट हजार रुपये किमतीचे दोन मोटरसायकल असा एक लाख अकरा हजार आठशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक अमित देशमुख करीत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.